छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की
की जय. जय.
हर हर महादेव.
Pune Digital Mediaमध्ये आपलं स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण पुणे येथील भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये आलेलो आहोत. भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये सहाय्यक आयुक्त यांना राजपूत सोशल व्हायरसच्या माध्यमातून निवेदन देण्यात येत आहेत. त्या निवेदनाच्या मागील माहिती व पूर्ण पूर्ण माहिती आपले सोशल व्हायरसचे राजपूत समाजाचे अध्यक्ष मान्य श्री किशोरदा बापू राजपूत हे आपल्याला थोडक्यात माहिती देतील. बापू, आपलं मध्ये आहेत. आपण आज येथे आलेलो आहोत सर्व कार्यकर्त्यां, सर्व समाजाच्या वतीनं. तर आपण निवेदन कोणत्या आणि काय माध्यमातून देतात त्याविषयी Pune Digital Mediaला आपण माहिती द्या.
प्रथमतः तुमच्या चॅनेलचं आम्ही स्वागत करतो, कारण तुम्ही आमच्या समाजाच्या या छोट्याशा आंदोलनाला उजाळा देत आहात. या ठिकाणी माझ्यासोबत माजी नगरसेवक मनीषजी आहेत, सुदेशजी आहेत, नंदू आहेत, प्रमोद, सुनील भैया, सर्व सोमनाथ भैया, सगळे लोक आहोत. आणि आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना भेटायला आलो. त्याचं कारण असं की श्यामजी पवार हे आमच्या एक लोहार समाजाचे एक नेते होते. त्यावेळेस ते समाजाचं काम करत होते नंदू. तर त्यांनी त्यावेळेस त्यांच्या डोक्यात कल्पना आली, जसं अनेक रस्त्याला अनेक थोर पुरुषांची नावं आहेत, तसंच एक आपल्या घोरपडे पेठ तो गावकोस मारुती दगडी नागोबाच्या त्या ठिकाणापर्यंत आपल्या रस्त्याला वीर शिरोमणी महाराणा प्रतापजींचं नाव द्यावं. आणि त्यांनी त्याच्यात ते घशाच लावला, अधिकाऱ्यांच्या मागं लागले, त्यांनी ते नाव लावून घेतलं. ही चांगली गोष्ट झाली की एक चांगला परिचय, चांगलं हे झालं. परंतु नंतर ना आम्ही बघतो तर आता त्या ठिकाणी जे जुने बोर्ड लावलेले होते महापालिकेने 2-3 ठिकाणी की बाबा या थोर व्यक्तीचं नाव आणि तो उजाळा मिळावा, त्या रस्त्याला स्मरणात राहावं त्यांचं नाव. तर आजची परिस्थिती अशी आहे की सगळं त्या ठिकाणी ते कॉर्पोरेशननी काय रस्त्याचं काम करत असताना किंवा कोणी काय उकरा उकरी करताना किंवा ते बोर्ड जुने झाले असल्याने ते सगळे तुटून गेलेले आहेत आणि तिथं नाही आहेत. म्हणजे थोडक्यात असं म्हणावं लागेल की तर रस्ता महाराणा प्रतापसिंगचा रस्ता दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. मला काय त्यावेळेस ज्यांनी काम केलं समाजासाठी ते पवार साहेबांचं तर मी खरंच आभार मानतो. परंतु आज आम्ही सर्व जे या ठिकाणी आलेलो आहोत प्राथमिक स्वरूपात हे तुम्हाला निवेदन द्यायला आलो की एका थोर व्यक्तीने, महाराणाजीचं व्यक्तित्व म्हणजे हिंदुस्थानासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी जे करून ठेवलं त्याचं फक्त अनुकरण आपण करायचं आणि त्यांचं नाव पुढे चालवायचंय. म्हणून हे जे त्या ठिकाणी विसर पडतो आम्हाला की आम्ही कुठं आलो, आम्ही गणपेठेत असलो आम्ही म्हणणार आम्ही कुठे आहे तर मिडगंज पोलीस चौकीजवळ, आम्ही कुठे आहे मक्का मशिदीजवळ, आम्ही कुठे आहे कस्तुरी चौकात.
तसंच तुम्ही जर टिळक रोडवर गेले तर तुम्ही कुठे तिथे थांबा, त्या रस्त्यावर शेवटपर्यंत ते टिळक रोडच म्हणणार. कुठे? टिळक रोडवर आहे. बाजीराव रस्त्यावर या, तुम्ही कुठेही थांबा त्या रस्त्यावर, बाजीराव रस्त्यावर आहे. शिवाजी रस्त्यावर तुम्ही थांबा, तिथे असंच म्हणणार. मग महाराणाजी प्रतापजीच्या बाबतीत ही उपेक्षा का? आणि एक लक्षात ठेवा, आदरणीय साहेबांना बी मी या ठिकाणी सांगतो की जो तो रस्ता ज्या ज्या ठिकाणाहून जातोय त्या ठिकाणी राजपूत बहुल समाज आहे. त्या ठिकाणी आमच्या समाजाचे काची, बलवार, किराड अनेक लोक आहे, मल्लाव, परदेशी, ठाकूर आणि सगळी ती वस्ती मोठा आहे, नाईक आहेत, लोहार आहेत. इतका मोठा समाज असताना तुम्ही आमच्या याला तुम्ही दुर्लक्ष करता का? की आमचा समाज थोडासा शिक्षणाने किंवा आवाज उठवण्यात कमी असेल. आवाज उठवण्यात जरी हा समाज कमी असला तर राजपूत समाज अन्यायाविरुद्ध ठोकायला सगळ्यात जबरदस्त असतो, हे लक्षात ठेवा. आमची मरगळ असेल परंतु ती मरगळ आम्ही उडवून टाकू. या निमित्ताने फक्त साहेबांना हे निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यातच आम्ही असं म्हटलेलं आहे, बोर्ड या ठिकाणी लावा. आणि जयंती येते एक महिन्यात, मे 29 मेला राणाजींची जयंती येते, त्याच्या अगोदर तुम्ही हे काम करा आणि हे काम केल्याने खऱ्या थोर पुरुषाला तुम्ही मानवंदना दिल्यासारखं होईल, एवढीच मी विनंती करतो आणि आपण ही कराल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राणा.
सेवक मान्य श्री मनीष साळुंके सर या आपल्याला महाराणा प्रताप यांच्या फलकाविषयी माहिती देतील.
नमस्कार. वीर maharana प्रताप आणि छत्रपती शिवरायांच्या या भूमीमध्ये, या पुण्यभूमीमध्ये आजवर आपण पाहिलंय की या पुणे शहराला एक वारसा आहे. एक वारसा असा आहे की ज्या थोर पुरुषांनी या पुणे शहराचं नाव लौकिक केलं, असं या पुणे शहरामध्ये आपले पाहायला गेलं की सगळ्या मुख्य मुख्य रस्त्यांना राष्ट्रपुरुषांची नावं आहेत. त्या ठिकाणी चांगले सुशोभीकरण करून एकदम चांगल्या प्रकारे पुणे मनपाच्या माध्यमातून करण्यात आलेले, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल. पण वीर शिरोमणी महाराणा प्रतापांच्या बद्दल असं का? असं किशोरभाऊ राजपूतांनी हे बरोबर विषय मुद्दा या ठिकाणी मांडला. यापूर्वी त्या रस्त्याला जे नाव पुणे महानगरपालिकेकडनं मान्य करण्यात करता ज्यांनी धडपड केली, असे आमचे शामराव पवार म्हणून आहे की त्यांनी एवढी धडपड करून त्या जे दगडी नागोबा म्हणजे संत रोहिदास पथ ते आपला खडक घोरपडी पेठेपर्यंत, उद्यानापर्यंत त्या मार्गाला नाव देण्यात आलं. जर तिथं नाव अधिकृतरित्या तिथं आहे, आपण महापालिकेकडनं मंजूर केलेलं आहे, तर महापालिका किंवा आपलं प्रशासन त्याकडे दुर्लक्ष का करत असतं? आम्हाला एवढं या सगळ्या क्षत्रिय राजपूत समाजाच्या वतीने एवढीच विनंती करायची आहे की या पुढे ज्या महाराणा प्रतापांचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे तिथं चांगल्या प्रकारे सुशोभीकरण बद्दल तो आपल्या करतो याच पद्धतीने वीर शिरोमणी महाराणा प्रतापांच्या संदर्भात प्रशासन असेल किंवा पुणे शहरातले लोकप्रतिनिधी जे कोणी आपण निवडून दिलेले आहेत त्यांनी देखील मुरलीधरांना मोहोळ असेल, हेमंत भाऊ रासने असेल, माधुरी वहिनी मिसाळ असेल, आमचे चंद्रकांत दादा पाटील असेल, आमच्या या सर्व पक्षातले जे काही थोर नेते मंडळी असेल, या सगळ्या विषयाला वाचा त्यांनी फोडावी आणि चांगल्या प्रकारे येणाऱ्या काळात देखील वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा अश्वरूढावरती बसवण्यासाठी अशी एखादी जागा आम्हाला उपलब्ध करून द्यावी की जेणेकरून या सांस्कृतिक भूमीमध्ये, या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आपण पाहिलं की कोल्हापूरचे आपले महाराज, आपले शाहू महाराज असतील, शाहू महाराजांनी चांगल्या मोठ्या जे आपले हे तज्ञ जे आहेत, आपले इतिहास तज्ञ जे आहेत, त्या मंडळींनी देखील सांगितलं वीर शिरोमणी महाराणा प्रताप हे प्रभू श्री रामाचे वंशज आहेत. त्यानंतर महाराणा प्रतापांचे वंशज म्हणून आपण पाहिला जातं, छत्रपती शिवरायांकडे देखील पाहिला जातो. आपण एवढं सगळं काय असताना आपण महाराणा प्रतापांना का विसरू शकतो, का विसरावं? असं ज्या महाराणा प्रतापांकडनं आपल्याला प्रेरणा घेऊन आपण या समाजामध्ये काम करतोय, छत्रपतींचं नाव घेऊन आपण समाजामध्ये काम करतोय, अशा या थोर पुरुषांचं नाव कुठेही तिथं दिसत नसताना आपण याची काळजी आणि व्यवस्थित पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे महाराणा प्रतापांचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी ती नावं फलक जे किशोर भाऊंची मागणी आहे आमच्या समस्त म्हणजे वस्ताद परदेशी असतील, आमचे नाईक साहेब असतील, आमचे प्रमोद भाऊ असतील, आमचे तांबोळी आहेत, आमचे सर्वजण, आमचे सुदेश भाऊ परदेशी आहेत, सर्व मंडळी आहेत इथं. आम्ही समाज काम करण्याकरता, जागृत करण्याकरता आम्ही या ठिकाणी क्षत्रिय कार्यालयाला आम्ही इथं निवेदन दिलं आणि पुणे मनपाच्या आयुक्तांना देखील विनंती आहे की लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये महाराणा प्रताप जयंती साजरी होणार आहे आणि त्या रस्ता सुशोभीकरण करून चांगल्या प्रकारे तिथं रस्त्याची काम करून द्यावं एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आज या ठिकाणी समस्त पुणे शहरात राहणारा क्षत्रिय राजपूत समाजाचं एक प्राथमिक स्वरूपातलं शिष्टमंडळ भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या उपायुक्तांच्या भेटीकरता इथे आज आपण सर्वजण उपस्थित आहोत. तर आज आपण या ठिकाणी जे आपले दबडकर साहेब आहे त्यांना एक निवेदन दिलेले आहे की जे 1955 साली ज्यावेळेस पुणे महानगरपालिकेने रस्त्यांचं नामकरण करण्याचं कार्य हाती घेतलं होतं, त्यावेळेस दक्षिण उत्तर चे रस्ते होते तीन, त्याला तीन नावं देण्यात आली. महाराणा प्रताप रस्ता असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, श्रीमंत बाजीराव पेशवे रस्ता असेल, असे तीन मुख्य रस्त्यांना ही नावं दिली गेली. आणि आता ह्या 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 आर्थिक वर्षात जे फुटपाथचं काम चालू असेल, ड्रेनेजचं काम असेल, रस्ते दुरुस्तीचं काम असेल, या ह्याच्यात वीर शिरोमणी महाराणा प्रताप हा जो नामफलक होता, म्हणजे गणेशपेठ गुरुद्वारापासून ते शंकरशेठ रोडला.
जो उत्तर दक्षिण मार्ग आहे, या मार्गाला पुणे महानगरपालिकेने अधिकृतपणे काही आमच्या पवारसाहेब असतील, अजून इतर आमचे समाज बांधव असतील, यांच्या प्रयत्नाने वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं नाव दिलं गेलं होतं.
नानावृत्ती.
परंतु तिथं कुठलंही नामनिर्देश फलक नसल्यामुळं सामान्य माणसाला, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांना हा रस्ता कोणता आहे हेच कळत नाही. आता ही एक प्रकारे योद्ध्यांची ही चेष्टा नाही का, असं आम्हाला ह्या निमित्ताने महानगरपालिकेला, प्रशासनाला विचारावंसं वाटतं की एवढे शूर योद्ध्यांचे नावं ज्यावेळेस आपण देतो तर त्यांच्या कार्याचं, त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक किंवा त्यांची आठवण ह्या पिढीला राहावी म्हणून हा सगळा प्रपंच केलेला असतो. त्यामुळे ही नावं दिली गेलेली आहेत. तरी आम्हाला पुन्हा एकदा सर्व समाजाच्या वतीने आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर त्वरित अंमलबजावणी करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. येणाऱ्या मे महिन्यात जी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची जयंती आहे, तत्पूर्वी हे काम जास्त त्वरेने करावं असे आम्ही त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराणा.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप की, छत्रपती शिवाजी महाराज की.